जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि अगदी सोप्या रेसिपीसोबत आली आहे. तर मी नेहमी ट्राय करत असते की ह्या चॅनलवर नवीन नवीन हॉटेल्स जिथे युनिक पदार्थ मिळतात किंवा आपल्या नवीन नवीन रेसिपीज ज्या बनवायला सोप्या, कमी साहित्यात कमी वेळात होतात, अशा नेहमीच मी रेसिपी ट्राय करत असते बनवायच्या. पण आज जी मी रेसिपी बनवणार आहे ना, ही जगातली सगळ्यात सोपी रेसिपी आहे. कोणीही अगदी 5-6 वर्षाची मुलं म्हणा किंवा वयस्कर माणसं म्हणा किंवा ज्यांना कुकिंग अजिबात येत नाही, बॅचलर मुलं म्हणा, अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवू शकतात आणि अगदी कमी वेळात कमी साहित्यात तेही. तर कोणती असेल ही रेसिपी मी आत्ताच सांगणार नाही आहे, त्यासाठी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा. तर प्रत्येकजण संडेला म्हणा किंवा सुट्टीच्या दिवशी रेसिपी घरी बनवत असतं, प्रत्येकाच्या घरी ही रेसिपी बनते. तर व्हिडिओ पूर्ण बघायच्या आधी मला कमेंटमध्ये कळवा की ही रेसिपी कोणती असेल, तुमच्या घरी पण ही रेसिपी बनते का? तर चला, मी नाव आत्ताच सांगत नाहीये, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नाव कळेल आणि रेसिपी काय आहे ते सुद्धा कळेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे काही नाही हो, ह्या रेसिपीसाठी काही जास्त साहित्य लागत नाही. हे बघा, इथे मी एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये 2 अंडी अशी फोडून टाकायची. तर आता अंडी फोडते म्हटल्यावर तुम्हाला तर कळलंच असेल कोणती रेसिपी आहे. अजून नाही कळलं? थांबा मी सांगते. हां, तर हे बघा, एका बाउलमध्ये 2 अंडी फोडून घेतली, त्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला बाकीच्या व्हेजिटेबल टाकायच्या असतील तर टाकू शकता, कांदा म्हणा, टोमॅटो, ज्या पण तुम्हाला व्हेजिटेबल आवडतात त्या टाकून छान असं व्यवस्थित फेटून घ्यायचं अंड्याला. तर काही नाही हो, दुसरी तिसरी रेसिपी कोणती नसून ही अंडा ब्रेडची रेसिपी आहे. आता काय, हे बॅटर आपलं रेडी झालं, ह्याच्यामध्ये ब्रेड बुडवायचे आणि बटर किंवा तेलामध्ये आपण फ्राय करायचे. मला ह्याच्यापेक्षा सोपी रेसिपी तर अजून तरी कोणती भेटलेली नाही आहे. तुम्हाला कोणती ह्याच्यापेक्षा सोपी रेसिपी वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला, आपला पॅन गरम झाला आहे, ह्याच्यामध्ये ब्रेड बुडवून छान फ्राय करून घेऊया. तर हे बघा, छानच आपला ना पॅन देखील तापलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी आज इथे तेलाचा वापर करते. 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं आहे. तुम्ही तेल कमी खात असाल तर कमी ॲड करा, नो प्रॉब्लेम. तुम्ही इथे बटरचा पण वापर करू शकता. तर आपण जे बॅटर बनवलेलं ना, हे बघा, त्याच्यामध्ये असा ब्रेड डिप करायचा आहे. ही काही साधी रेसिपी आहे, प्रत्येकजण घरी बनवतो. आणि हा ब्रेड असा थोडासा नितळवायचा आणि ह्याच्यामध्ये ॲड करायचा. माझ्या रियानला पण ही रेसिपी ना खूप जास्त आवडते, खूप आवडीने खातो तो. तर तुम्ही हे लहान मुलांना देऊ शकता. जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो म्हणा, तुम्हाला ज्या व्हेजिटेबल आवडतात ना त्या तुम्ही ॲड करू शकता, किंवा थोडासा गरम मसाला, चाट मसाला सॉरी तुम्ही ॲड करू शकता. मी फक्त मीठ अंड फेटून त्याच्यामध्ये ब्रेड डीप करून असा ॲड करते. एक बाजूने छान होऊ द्यायचा. तुम्हाला क्रिस्पी आवडत असेल तर मीडियम गॅसवर ना ठेवून द्या, 4-5 मिनटं क्रिस्पी होऊन जातो. पण इथे रियानला बनवायचं तर थोडा थोडा ना मी सॉफ्ट बनवते. तर एक बाजूने शेकला की मी पलटून घेणार आहे आता.
तर हे बघा मंडळी, एका बाजूने छान असं आपलं अंडा ब्रेड शेकलेलं आहे. सो मी ना आता ह्याला ट्विस्ट करून घेणार आहे. हे होत नाहीये नॉनस्टिक पॅन असल्यामुळे. थांबा, मी चमच्याच्या सहाय्याने असं करते. हे बघा, मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे एका बाजूने. आता दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊया. आज नेमका माझा गॅस संपला, सो आता इंडक्शनची शेगडी असते ना, त्याच्यावर मी ही रेसिपी बनवतेय. रेसिपी चुकवून कसं चालेल यार, त्याच्याशिवाय माझा दिवस पूर्ण होत नाही. तर हे बघा, दुसऱ्या बाजूने देखील छान असं भाजलेलं आहे. तुम्हाला अजून जास्त क्रिस्पी आवडत असेल तर बारीक गॅसवर 3 ते 4 मिनिटं ठेवून द्या. पण इथे रियांसाठी सॉफ्ट थोडंसं हवं आहे ना मला, त्याच्यामुळे मी आता हे बंद करून काढून घेते एका प्लेटमध्ये. आहा, गरमागरम इतकं छान लागतं ना मंडळी. हे बघा, मस्त हे झालं, एकदम शेकलंय दोन्ही बाजूने. तुम्ही हे अंडा ब्रेड कोणत्या पद्धतीने बनवता मला कमेंट करून कळवा. आणि रेसिपी बघा कशी वाटली तुम्हाला, एकदम सोपी आहे की नाही.
तर मंडळी, अगदी 2 मिनिटात अशी होणारी आपली अंडा ब्रेडची जगातील सगळ्यात सोपी रेसिपी रेडी आहे. तुम्हाला कोणती सगळ्यात सोपी रेसिपी वाटते, कोणती रेसिपी अगदी झटपट 2 ते 5 मिनिटात होते ना, मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्यासाठी तरी ही जगातली सगळ्यात सोपी रेसिपी आहे. ब्रेड आणला, अंडा आणलं, पटकन अंड फोडून वाटग्यात टाकलं, फेटलं, मीठ टाकलं, ब्रेड डीप केला, तेलात तळलं, झालं. 2 ते 5 मिनिटाचं काम आहे. जास्त खाणाऱ्याला वेट पण करावं लागत नाही आणि टेस्टला पण छान लागतं आणि रियानला पण आवडतं, त्यातलं तर मला पण खूप जास्त आवडतं. तुम्हाला हवं त्याच्यात वेजीज ॲड करून पण तुम्ही करू शकता, पण त्याला जास्त वेळ लागेल. तरी अगदी झटपट होणारी माझ्यासाठी जगातली सगळ्यात सोपी रेसिपी आहे. तुमच्यासाठी सगळ्यात सोपी रेसिपी कोणती आहे मला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.